Shri Swami Samarth. कथा गुरूभेटीची ह्या पुढच्या भागात परत एकदा सगळ्या स्वामी भक्तांचं स्वागत आहे. आम्ही प्रयत्न करत असतो की हे भाग सातत्याने आपल्यासमोर यावेत, आपल्याला गुरुभेटीची माहिती समजावी, त्याच्यामध्ये खंड पडू नये. पण काही वेळा बाहेरचे दौरे, काही सत्संगाचे कार्यक्रम, काही अपरिहार्य कारणांमुळे कुठे जावं लागतं, अशा काही गोष्टींमुळे ही जी मालिका आहे त्याच्यामध्ये तो खंड पडतो. पण आम्ही प्रयत्नशील असतो की हा खंड न पडता आपल्याला त्याच्यात सातत्य कसं राखता येईल. मागच्या भागामध्ये आपण, मी आणि आपले मंदिराचे जे संस्थापक सदस्य आहेत श्री PR Kulkarni, आम्ही अण्णांच्या सप्ताहाकरता, म्हणजे जो रातवडला तिथे सप्ताह होता त्या सप्ताहाकरता आम्ही गेलो होतो. आणि येताना मुळशी भागापर्यंत आम्ही कसे आलो, म्हणजे तो ताम्हिणी घाट त्यावेळचा साधारण एक 30 एक वर्षापूर्वीचा, त्याची परिस्थिती आणि आत्ता तर तो खूप सुधारला आहे, पण त्यावर तो एक एकेरी रस्ता अगदी खडबड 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 असा, आणि ती गाडी जी होती ती मला वाटतं स्ट्रीट होती तशी गाडी, त्याला क्लच आणि हे नव्हतं असं, अशा ह्याच्यातनं तो थोडंसं मोपेडसारखं म्हणता येईल अशी तशी ती गाडी. पण स्वामींच्या कृपेने कुठेही आपल्याला त्याच्यामध्ये अडथळा नाही आला. आणि तुम्ही म्हणलं ना की असा रोमहर्षक प्रवास होता, रात्रीची वेळ होती, भीतीदायक पण होता, पण एक स्वामींचं नाव घेत आम्ही चाललो होतो. मुळशी आल्यानंतर मग आम्ही थांबलो, चहा पाणी करून मग आम्ही पुण्यामध्ये आलो. असे प्रवास नंतर आम्हाला सतत करावे लागतील किंवा लागले. याच्यामध्ये पण अण्णांची इच्छा अशी होती की अण्णांची आज्ञा म्हणू आपण, की त्यांचं मार्गदर्शन म्हणता की त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही 3.5 शक्तिपीठं करा, देवीची जी 3.5 शक्तिपीठं आहेत तिथे जाऊन अण्णांच्या मठामध्ये दुर्गा सप्तशती नावाचं मराठीमधलं एक 13 अध्यायाचं ती पोथी अशी मराठीमध्ये, तर त्यात त्याचं वाचन तुम्ही तिथे करा. आणि जो नवार्णव मंत्र जो आहे देवीचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चय, तो मंत्र आणि ते त्याचं वाचन. तर आम्ही सगळे एकाच ठिकाणी नोकरी करता होतो, तेव्हा असं सगळ्यांना सुट्टी मिळेल तर असं एकच दिवस होता सोमवार. सोमवारी आम्ही जाऊन परत येऊ, पण मग एका दिवसामध्ये हे सगळं होणार नाही. मग अण्णांना आम्ही असं म्हटलं की आम्ही एक एक महिन्यात एक एक घेतो फार तर. तर त्याला अण्णांनी परवानगी दिली, काही हरकत नाही. त्यांनाही माहिती होतं सगळ्यांना जायचं असेल एकदम तर एकेका महिन्यात एक एक करा म्हटले. मग म्हटलं अण्णा क्रम कुठला? त्यांनी सांगितलं मग पहिलं वणी करा, दुसरं माहूरला जा, तिसरं तुळजापूर करा आणि कोल्हापूर शेवटी ठेवा म्हणले ते.
ठीक आहे म्हटलं, आम्हाला एकतर अण्णांनी असं काही सांगितलं की आम्हाला ते कधी करतोय असं होतं, सगळेजण लगेच तयार असतात. आम्ही अंबरनाथहून परत येताना लगेच पुढचं नियोजन सुरू झालं, पण कधी हे करायचं. आणि आत्ताच म्हणजे हा जो महिना सप्टेंबर महिना, मला आत्ता चांगला आठवतो, 7 सप्टेंबर 1999 साली आम्ही वणीला गेलो होतो. म्हणजे 25 वर्ष पूर्ण झाली त्या गोष्टीला, मला वाटतं. म्हणजे जसं मंडळाला 25 वर्ष पूर्ण झाली तसं या गोष्टीला पण पूर्ण झाली 25 वर्ष. सप्टेंबर महिना होता आणि असेच म्हणजे पितृ पंधरवड्याचेच बहुतेक ते दिवस असावेत, कारण पाऊस होता त्यावेळेला पण जास्ती नव्हता. आम्ही ज्या नाशिकला गेलो, नाशिकहून आम्हाला वणीला जायचं. आम्ही रविवारी रात्री इथून निघालो. नेहमीप्रमाणे आपले जे भोसले आहेत त्यांची ती ट्रॅक्स गाडी होती, तिथून आम्ही नाशिकला गेलो मुक्कामाला. नाशिकला मुक्काम केला. नाशिकच्या मुक्कामात तिथे ते ज्या लॉजवरती आम्ही राहिलो तिथे पुढचं वणीचं कसं आहे रस्ता वगैरे त्यांना विचारलं आणि मग सकाळी उठून किती वाजता जावं लागेल वगैरे सगळं चौकशी करून आम्ही झोपलो. झोपलो काय तासभर असेल, कारण पहाटेपर्यंत मी नाशिकमध्ये गेलो होतो. आवरून वगैरे आम्ही निघालो, कारण वणीला असं ते म्हणतात की 7 डोंगर आहेत ते डोंगरवरती म्हणजे गाडी जाते वगैरे असं त्यांनी सांगितलं होतं, तुम्हाला काय प्रश्न येणार नाही. वरती जाऊन जेवढं वाचन किती वेळ लागेल माहिती नाही, कारण मी हे पहिल्यांदाच करणार होतो सगळं वाचन त्याचं, त्या पोथीचं. आमची आवरून जेव्हा आम्ही निघालो, गाडी निघाली आणि त्या पायथ्याशी, त्या वणी गाव जे आहे तिथं त्या पायथ्याशी आम्ही गेल्यानंतर, तिथे गेल्यानंतर गाडी मोठं ते पार्किंगवर त्यावेळेला होतं, तिथे आम्ही ती गाडी आमची लावली. आणि आता कसं करायचं, समोरनं कुठली म्हणजे ST येते का काय येते वगैरे असं. तर आम्ही त्यावेळेला गाडी तिथे पार्किंगमध्ये का लावली हे अजून आमच्या लक्षात येत नाही, पण मला वाटतं बहुतेक कोणीतरी आम्हाला सांगितलं होतं इथं तुमची गाडी म्हणजे अडवली थोडक्यात की तुम्ही इथं पार्क करा, म्हणजे बहुतेक त्यांच्या गाड्यांची सोय होती तर काय आम्हाला आठवत नसतं. पण नंतर असं समजलं की नवरात्र तोंडावर होतं आणि तो जो घाट आहे त्या घाटाच्या दुरुस्तीचं काम चालू होतं, म्हणून तिथे ते बॉम्ब ब्लास्ट करत होते. त्याच्याकरता 3 डोंगर, तो जो रस्ता तो बंद होता, खालून वर जायला आणि वरून खाली यायला. म्हणलं मग कसं करणार, तर ते म्हणले की तुम्ही इथनं तुम्ही पायी पायी जा, त्याच्यानंतर वरनं ज्या गाड्या येत आहेत त्या तिथे थांबतील, कुठं जिथं रस्ता वरनं त्या डोंगरापर्यंतच, म्हणजे तिथपर्यंतच त्या गाडी येणार, ती परत माघारी फिरणार, पूर्ण खाली पायथ्यापर्यंत गाडी येणार नाही. आता 3 डोंगर चढून जायचे, लोकं बरीचशी चालली होती. आम्हाला एक जण सांगितलं की ही लोकं चालली आहेत, यांच्या मागोमाग तुम्ही जा, काय हरकत नाही म्हटलं, का सामान वगैरे काय नव्हतं जास्ती.
पाण्याची बाटली वगैरे बरोबर घेतली, आम्ही निघालो. पाऊस भुरभुरत होता, म्हणजे मोठा नव्हता, पण काय करू शकत म्हणजे स्वामींची कृपा किंवा अण्णांनी जे सांगितलं होतं की अण्णांचा आशीर्वाद, त्यांचा शब्द किंवा त्यांची आज्ञा आपण म्हणतो की ती प्रमाण, तसं आम्ही निघालो होतो. असं आत्ता जसं हवा आहे तशी ते ढगाळ हवा पण सकाळच्या वेळची होती आणि चांगला गार वारा आणि असा पाऊस भुरभुरत भुरभुरत मध्ये थांबायचा. त्यामुळे चढताना कुठं त्रास झाला नाही आम्हाला. एक डोंगर झाला की तो उतरायचं, परत दुसरं, परत असं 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 होतं ते. असं करत करत आम्ही गेलो. त्याच्यामुळे झालं काय, पण आमचं जे वेळापत्रक होतं ते सगळं कोलमडलं ना. जे आम्हाला सकाळच्या चांगल्या ताज्या तवान्या हवेमध्ये आमचं वाचन व्हायला पाहिजे, प्रसन्न वातावरणात आमचं वाचन व्हायला पाहिजे, ही जी इच्छा होती तोपर्यंत जवळजवळ 10 वगैरे वाजून गेले होते, 10 10:30 वाजून गेले होते ते. आणि मग आम्ही असं त्या ठिकाणी पोचलो की तिथनं वरनं जीप गाड्या येत होत्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या, तर तिथे थांबायच्या. तिथे मोठं चहाची वगैरे पण हॉटेल होती. पहिला चहा घेतला आम्ही आणि मग त्या जीप गाड्यातनं त्यांनी त्यावेळेला त्यावेळेशी म्हणजे प्रत्येक काहीतरी 50 रुपये त्यांनी घेतले प्रत्येक माणशी. म्हटलं तर हरकत नाही, आलो इथपर्यंत 50 रुपये तू घे. त्यांनी आम्ही किती जण होतो तेवढे त्यांना मोजून पैसे दिले. वरती त्यांनी नेऊन सोडलं आणि तो आम्हाला परत खाली आणून सोडणार होता. तो म्हणला मी सारखा इथे फेऱ्या मारत असतो, तुमचं झालं की तुम्ही अमुक अमुक. त्यांनी वर आम्हाला जिथं सोडलं परत तिथं त्यामुळे दाखवलं की तुम्ही इथे येऊन थांबा, माझ्या या फेऱ्या सारख्या चालू असतात. तिथून परत मंदिराच्या त्या पायऱ्या होत्या, त्या कितीतरी 700 पायऱ्या आहेत म्हणतात त्या, आपण जिथं सोडलं त्यांनी तिथून त्या पायऱ्या चढून जायचं होतं. परत एकदा खाली चहा प्यायला, परत चढायला सुरुवात केली. आणि असं काही जाणवलं नाही की आपण 700 पायऱ्या चढतो, कारण आम्ही बघितलं ना इतके असे म्हातारे म्हणजे वयस्कर माणसं, पुरुष, महिला त्या पण चढत होत्या. म्हणजे अरे म्हटलं हे इतक्या श्रद्धेने, म्हणजे आता कसं होतं शेवटी विश्वास येतो की चला आईचं दर्शनाला जायचं, त्या विश्वासाने त्या चढत होत्या. म्हटलं मग आपल्याला काय हरकत आहे ना, आपल्याला असं मनात विचार आणायचंच नाही की आपण दम लागतोय की काय होतं ते. एक महिला तर असं बघितलं तर असं पूर्ण अशी वाकली होती, दोन हात पायऱ्यांवर ठेवत, दोन पाय असं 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 करत करत ती चढत होती ते. ती इतकी थकलेली असून सुद्धा तिच्या मनातली जी श्रद्धा, जो उत्साह मग आम्ही बघितला. आणि असं आमच्यातलं कोणीच असं वाटलं नाही की आता दमलोय किंवा काय झालं. असं सलग सलग चढलो, सलग 700 पायऱ्या चढून काहीच असं कुठे जाणीव नाही झाली. आणि वर जातो आपण असे आणि मग डाव्या हाताला वळतो आपण, म्हणजे आत्ताची मला माहिती नाही पण त्यावेळेला असं होतं की शेवटची पायरी संपली की डाव्या हाताला वळायचं. आणि वळायला नंतर आपल्या उजव्या हाताला देवीची ती मूर्ती अशी मोठी भव्य सप्तशती ह्याची तुम्ही मूर्ती बघितली असेल सप्तशृंगीची, प्रचंड अशी मोठी मूर्ती आणि इतक्या जवळून. आणि ते गुरुजी मला वाटतं नुकतंच अभिषेक वगैरे झाला होता, असं ते देवीचं सगळं तो देह पुसून वगैरे तिला थोडक्यात म्हणजे सजवण्याचं काम सुरू होतं. काजळ, डोळ्यातलं काजळ, इतर ते आयुध हातात देणं वगैरे असं सगळं ते काम त्यांचं सुरू होतं. आणि तिथं आमच्या नशिबाने किंवा स्वामींची कृपा मी म्हणतो परत की अण्णांचा आशीर्वाद, तिथं नवचंडी याग सुरू होणार होता. सगळी तयारी झाली होती. म्हणजे आम्ही कसं, आम्हाला खूप आश्चर्य वाटलं की आम्ही तिथे गेलो आणि त्या गुरुजींचं वगैरे सगळं झालं की त्यांचे म्हणजे सुरुवातच झाली थोडक्यात, जसं काय ते थांबले होते आमच्याकरता असं आम्हाला वाटलं. आम्ही तिथले जे पुजारी होते त्यांना म्हटलं की आम्हाला असं असं हे वाचन करायचं आहे, आम्ही कुठं बसू? ते म्हटलं आता इथं हा याग चालू आहे, त्याच्या पलीकडच्या बाजूला तुम्ही बसा. म्हणजे इथं देवीचं, इथं मध्ये याग आणि समोर असे आम्ही देवीच्या बरोबर समोरच्या बाजूला आत्ता ही जशी फरसबंद दिसते इथं तसंच तो तिथे ओटा होता. त्या ओट्यावर आम्ही सगळे बसलो, सोहळ्यावर नेसलं भराभरा आम्ही तिथे. आणि पुढची बाजू सगळी उघडी होती, म्हणजे तिथं बारीक थोडंसं असं एक रेलिंगसारखं काहीतरी त्यांनी केलं होतं, पण म्हणजे आता माहिती नाही, आता बहुतेक बंदिस्त केलं असं. पण संपूर्ण पुढचा जो आपण म्हणतो ना की डोंगर किंवा तो नजारा जो काय म्हणतो पावसाचा, बारीक बारीक पाऊस पडत असताना ते दृश्य छान दिसत होतं. थोडंसं धुकं, थोडंसं पाऊस. आम्ही जेव्हा बसलो वाचायला तर आमच्या पाठीवर असे तुषार येत होते पावसाचे. तर असं सुरुवातीला जरा शहारल्यासारखं वाटलं, पण नंतर छान वाटत होतं की. आणि माकडं प्रचंड होती आजूबाजूला, माकडं सारखी उड्या मारायचे. पण तिथले गुरुजी होते ते काठी घेऊन माकडांच्या तिथं सारखं, म्हणजे त्यांना हकलवण्याकरता बहुतेक त्यांना त्या सेवेकरता ठेवलं असावं ते. आणि आमचं वाचन सुरू झालं. वाचन सुरू झाल्यानंतर ते होमाचं पण पुढचे एक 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 त्यांचे काय ते मंत्र किंवा विधी होत राहिले. आणि पहिलीच वेळ असल्यामुळे आम्हाला खूप वेळ लागला, जवळ 2.5 तास वगैरे लागले वाचायला आमचं. साधारण 12 वाजता वगैरे सुरू झालं होतं, 2-2:30पर्यंत त्याच्या पुढं ते संपलं सगळं. ते संपल्यानंतर मग आम्ही बरोबर देवीकडे जातोय तर थोडीशी माहिती होती आणि आईनी सांगितलं होतं की कुठे गेलं की ओटी वगैरे तुम्ही घेऊन जात आहात. तर ओटी म्हणजे आता आम्ही कसं भरणार ओटी, आम्ही आपलं सगळं साहित्य घेऊन गेलो, साडी वगैरे पण घेतली, नऊवारी साडी, बांगड्या, नारळ वगैरे सगळं. वाचन झालं, जप झालं, ज्याचं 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 झालं तसं त्यांनी ते आवर्त घेतलं नंतर. आणि एक 10 मिनटं आम्ही सगळे नुसते मग त्या देवीच्या रूपाकडं बघत राहिलो, कारण तोपर्यंत त्या पुजाऱ्यांचं सगळं झालं होतं पूर्ण. सगळे दागिने वगैरे त्याला घालून देवीला साडीवर नेसून छान जसा आपण बघतो त्या फोटोमध्ये तसं रूप आता आपण डोळ्यामध्ये साठवून ठेवू अशाने मी एक 10 मिनटं आम्ही आपलं बघतो. कारण इतक्या जवळून आम्हाला आत्ता आता बहुतेक असं नाहीच आहे, इतक्या जवळून आता बहुतेक दर्शन होणार होत नसावं असं वाटतं मला, पण त्यावर झालं आम्हाला. आणि पाठीमागचा जो दृश्य होतं आणि ते समोर देवीचं, असं त्या दुहेरी आनंदात आम्ही होतो. आणि छान मग 10 मिनिटांनंतर आपण सगळं ओटीचं साहित्य वगैरे घेऊन आम्ही तिथपर्यंत गेलो देवीच्या त्या त्या पुजाऱ्यांच्यापर्यंत.
ह्याच्या पुढच्या भागामध्ये आपण उद्याच्या म्हणजे हाच भाग परत पुढे आणखीन घेऊ, कसा झाला आणखीन तो पुढचा प्रवास किंवा पुढची सेवा कशी झाली होती. श्री स्वामी समर्थ.